नमस्कार. ShriBhaktidhara समर्पण स्वाधार गुरुकुल शिक्षण प्रणाली प्रचार व प्रसार अभियान कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत श्री दिनकर नेहे सर आहेत, जे चाइल्ड एज्युकेशन या विषयावरती काम करतात. सर, समर्पणमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
सर, आजची जी शिक्षण व्यवस्था आहे त्या शिक्षण व्यवस्थेमध्ये बऱ्याच त्रुटी आहेत,
हो.
तर नेमकी ही सुरुवात कुठून झाली? या त्रुटी आतापर्यंत लोकांच्या कशा लक्षात आल्या नाही?
सो जेव्हा इंग्रजांना आपल्यावर राज्य करायचं होतं तेव्हा त्यांना एक गोष्ट, जॉन मॅकॉले नावाचे अतिशय उत्तम आणि विद्वान सद्गृहस्थ, त्यांची आपल्याला देणगी आहे. तर त्यांनी पूर्ण भारत फिरला आणि त्यांना एवढं कळालं की भारतामध्ये लोक सुखी आहेत, संपन्न आहेत, कुठलाही प्रॉब्लेम नाही, गुरुकुल पद्धती आहे, त्यांची शिक्षण व्यवस्था चांगली आहे. जर आपल्याला राज्य करायचं असेल तर ह्या लोकांना पहिल्यांदा ह्या पद्धतीतनं काढलं पाहिजे. अशी सिस्टीम डिझाईन करू की किमान आपल्याला 100 वर्ष राज्य करता येईल. आणि त्यांनी 100 वर्षाचं प्लॅनिंग केलं, पण आपल्या लोकांमध्ये फूट असल्यामुळे ते आपण त्यांना 150 वर्ष राज्य करून दिलं. सुरुवातीला काय त्यांनी बदललं तर पहिल्यांदा शिक्षण व्यवस्था बदला आणि ती अशी तयार करा की जेणेकरून फक्त ते सांगकामे लोक तयार होतील, कारकून तयार होतील, प्रश्न विचारणार नाही. ज्यांनी प्रश्न विचारले ते क्रांतिकारक झाले आणि ज्यांनी प्रश्न विचारले नाही ते लोक आजही आपण त्या सिस्टीममध्ये शिकतो. ते म्हणजे जॉन मॅकॉले त्यांच्या ग्रंथामध्ये त्यांनी लिहून ठेवले की the bloody stupid Indians, after 100 years neither be English nor be Indians, they will be Anglo Indians. आणि आज आपण त्या सिच्युएशनला येऊन पोचलोय. त्याचे फळ आज आपण भोगतोय. आणि प्रत्येक ठिकाणी इंग्लिश बोलणारी व्यक्ती जर दिसली तर आपल्याला वाटतं ती विद्वान आहे, मराठी आणि संस्कृत बोलणारी व्यक्ती दिसली तर आपल्याला वाटतं ही मूर्ख आहे. ह्या सिस्टीम याचा बेसिक त्यांनी आपल्याला दिल्यामुळे आज आपले हे शिक्षण क्षेत्रातले जे काही दुष्परिणाम आहेत ते त्याची देणगी आहे.
संस्कृत ही सर्व भाषांचं मूळ आहे.
हो सर,
मग आपल्या देशाची संस्कृत भाषा ही मूळ भाषा आहे.
बरोबर.
आपल्या विद्येचं उगमस्थान, आपल्या संस्कृतीचं उगमस्थान संस्कृत आहे.
संस्कृत आहे,
मग 150 वर्ष झाली इंग्रज आपल्या देशातून जाऊन, तरी पण आतापर्यंत शासनाच्या धोरणामध्ये संस्कृत भाषा ही दुर्लक्षित राहिलेली आहे का दुर्लक्षित जाणीवपूर्वक केलेली आहे?
दुर्लक्षित राहिलेली भाषा आहे. केलेली कदाचित बाहेरचा शिक्षणाचा प्रेशर किंवा आपली शिक्षण पद्धती बदलायचीच नाही, आपल्या जुन्या गोष्टींच्या चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही, त्यामुळे आपल्या संस्कृत भाषेकडे अतिशय मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झाले. त्यांनी पहिला सुपर कम्प्युटर बनवला सेडॅकमध्ये. त्या डॉक्टरांनी सांगितलं की संस्कृतमधनं फक्त 20% स्पेस लागतो प्रोग्रामिंग करायला, तोच इंग्लिश भाषेमध्ये जेवढा लागेल त्याच्या 20%मध्ये आपलं काम होते. ज्यांनी परमाणू डेव्हलप केला, जर त्या सायंटिस्ट असं म्हणत असेल तर आपण ते सगळे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असंच म्हणणं बरोबर.
आज काय होतं, जागतिकीकरणाच्या नावाखाली डिग्र्या पाहिजे, नीट, JEE, IIT अशा अनेक मोठमोठ्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. या स्पर्धा परीक्षेचा अमाप खर्च असतो, परंतु नीट, JEE, IIT केलेला विद्यार्थी ज्यावेळेस ग्राउंड लेवलला येतो त्यावेळेस ती डिग्री आणि ते ज्ञान त्याच्या उपयोगात येत नसल्याचं दिसून येतं. याचं मूळ कारण काय?
सर, फक्त बुकिश ज्ञान आणि यांत्रिक बुद्धिमत्ता तयार करणं म्हणजेच काही विद्वत्ता नाही. आणि हा अमाप खर्च आहे ना, हा ह्या संस्कृतीने फुगवून केलेला आहे आणि तो खर्च वाढून चढून लोकांकडून वसूल केला जातोय. आणि फक्त यांत्रिक ज्ञान, टेक्निकली हुशार असलेली व्यक्ती भावनिक पातळीवर किंवा सामाजिक पातळीवरती योग्य वागेलच असं म्हणून IAS, IPS किंवा IIT engineer जेव्हा आत्महत्या करतात तेव्हा कळतं की हे काही शिक्षण पुरेसं नाही. तेव्हा आपल्या गुरुकुल पद्धतीची आठवण येते.
मेरे देश की धरती सोना उगले, उगले हिरे मोती, सोने की चिडिया असं आपल्या भारत देशाला संबोधलं जायचं.
हो सर,
परंतु इंग्रजीत आल्यानंतर इंग्रजांनी आपल्या भारताचं india करून टाकलं आणि जशी जशी india कडे भारताची वाटचाल सुरू झाली तशी तशी बेरोजगारी,
हो सर.
नैराश्य, सक्सेस अनसक्सेस याच्यामध्ये तरुण पिढी गुरफटायला लागली, व्यसनाधीन व्हायला लागली, गुन्हेगारीचा दर वाढायला लागला.
डिप्रेशन आहे, व्यसनाधीन व्हायला. हो सर.
तर या सगळ्यातून जर बाहेर निघायचं असेल तर काय करावं लागेल?
सगळ्यात अगोदर जी काय आपण भविष्यात येऊ घातलेली शिक्षण पद्धती आहे ती किमान थोडीशी पूरक होईल. वेल ट्रेन स्टाफ हवा आहे की जे स्टाफ, जो शिक्षक त्या मुलांना आहे ना एक आत्मीयतेनं शिकवेल. आणि हे जे पुस्तकी शिक्षण आहे हेच काही परिपूर्ण हेच शिक्षण नाही आहे. यातून जेव्हा तो बाहेर काढू शकेल की हे this is not education, हे फक्त रोजी रोटी मिळून देईल, पण आयुष्य जगण्यासाठी किंवा समाधानी किंवा सुखी जगण्यासाठीच शिक्षण आहे. ही आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, आपला धर्म आहे, त्याच्या काही इथिक्स आणि मॉरलच्या कल्पना आहे, आपली कुटुंब रचना आहे, समाज रचना आहे, याच्यापासून आपल्या शिक्षण पद्धतीने फारकत घेतली. A plus B C plus D सोडला तर कोणी कुटुंबाविषयी सांगत नाही, कोणी आर्थिक कसं आपण सांभाळलं पाहिजे, आपल्या आजी आजोबा काका दादा मामा यांचं व्हॅल्युएशन काय, कुटुंबाचं व्हॅल्युएशन काय, समाजातलं आपलं देणं काय, हे त्या शिक्षण व्यवस्थेत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत यांची सांगड होत नाही, तोपर्यंत देशाची शिक्षण व्यवस्था आणि तिथले लोक यांची एकत्रीकरण होऊ शकते.
आपल्या भारतामध्ये संयुक्त कुटुंब पद्धती होती, आता सध्या विभक्त कुटुंब पद्धती आहे.
हो सर. हो सर.
सांगायला कारण सांगितलं जातं की परिस्थिती पूरक नाही, परंतु जर खरं पाहिलं तर त्याचे जे विपरीत परिणाम होत आहेत, जी धरोहर, जो वारसा मुलांना मिळायला पाहिजे तो मिळत नाही. आणि याच्यासाठी गुरुकुल शिक्षण प्रणाली हा एकमेव रामबाण उपाय त्यावरती आहे.
अतिशय सुंदर
आणि त्या शिक्षण प्रणालीमध्ये कशा प्रकारचं ज्ञान दिलं जातं याच्याबद्दल तुम्ही थोडंसं सांगू शकाल का?
सर. त्या पहिले तर त्या शिक्षकाला त्या दैनंदिन गरजा त्या कुटुंबाच्या, त्या मुलाच्या, आपल्या देशाच्या याच्यासाठीचं ब्रीफिंग अगोदर दिलं जातं, ना की अ आ E A B C D हेच शिक्षण आहे. पहिल्यांदा पुस्तकी पोपट पंछीत त्या मुलाला जर बाहेर काढलं, त्याचे राग, लोभ, द्वेष, अहंकार, ईर्षा हे जर का त्याला सांगितलं की कसे याला कंट्रोल केलं पाहिजे, आपले आई वडील, कुटुंब आणि कोण त्याच्यावर सिक्वेन्स ठेवला का, देश सर्वोपरी आणि असेल तर आपण आहोत, आपली मातृभूमी असेल तर आपण आहोत, आपल्या आई आणि आपलं कुटुंब असेल तर आपण आहोत. हे जर का जोपर्यंत हा चॅनल ओपन होत नाही मुलापर्यंत प्रॉपरली, तोपर्यंत मुलं संभ्रमावस्थेतच राहत आहेत. असं
विद्या विनयन शोभते असं म्हणलं जातं, परंतु आज आपण शाळा कॉलेजच्या परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर त्या मुलामध्ये,
बरोबर. आणि शिक्षकांमध्ये कुठलं नातंच राहिलं नाही सर.
शिक्षकामध्ये कुठंतरी ही गोष्ट म्हणजे,
आत्मीयता, प्रेम ह्या गोष्टी राहिल्याच नाही. कारण आजचे शिक्षण सम्राट त्यांची शिक्षण व्यवस्था फक्त त्यांच्या पैशासाठी, त्यांच्या राजकारणासाठी राबवत आहे. फार कर्मवीर भाऊराव पाटील अस्तित्वातच नाही आता. आमच्याकडे 6 महिन्यातून वर्षामध्ये शिक्षण सम्राट येतोय. भाऊराव पाटलांनी 50 वर्ष अव्याहतपणे राबवल्यानंतर जेवढं उभं केलं तेवढं एखादा आमचा राजकारणी किंवा एखादा शिक्षण सम्राट 6 महिन्यात उभं करतोय आणि तो फक्त कमवतोय. त्याला त्याचा उद्देश पैसे कमवणे. आणि या क्षेत्रामध्ये ही जी काही पैसे कमवणारे शिक्षण सम्राट आणि कार्यमहर्षी लोक आले, हेही राजकारणी आहेत. त्यांना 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 फक्त त्यांचा उद्देश आणि त्यांचं राजकारण करायचं आहे. त्यांना मुलांशी, समाजाशी काहीही घेणं नाही.
परंतु या सगळ्यामध्ये देशाचं आणि येणाऱ्या पिढीचं
प्रचंड नुकसान होतंय. आज शाळेवरती आता माझे मित्र आहेत, माझे विद्यार्थी डॉक्टर आहेत, मानसोपचार तज्ञ आहेत, त्यांच्याकडे गेलो. जेव्हा मी सांगितले की सर आता मी यातून बाहेर पडतो, नाही सर तुम्ही थांबा म्हणे, आमच्यासारखे लोकांना जर का तुम्ही घडवलंय, सुसाईड वाचवलंय, तर तुम्ही थांबा आणि विशेष म्हणजे शाळेवरचा अभ्यास करा. म्हणून मी सर म्हणजे आपण याच्यामध्ये डॉक्टरेट करू, शाळेवरती जाऊ, शिकूया आणि काही देता येईल का. त्याच्यामध्ये मला प्रकर्षाने असं जाणवलं की आज शाळेवरती 30% मुलांना इमिजिएट मानसोपचार तज्ञाची गरज आहे.
शिक्षण सोडा, त्यांच्याकडे एक काउन्सिलर 24 तास बसलेले पाहिजे एका शाळेवरती. मुलं ड्रग घेताय, सिगारेट घेताय, सेक्स करताय, मोबाईल पाहिजे, घरातून पळून जाताय, आई वडिलांचे खून करताय, मैत्रिणीच्यासाठी त्यांना पैसे लागतोय, चेन स्मोकिंग चेन घेताय. शाळा कॉलेजमधली शिक्षण केव्हाच जमलंय. आणि माझ्या माहिती म्हणजे अतिशयोक्ती होईल सर, पण आत्ताची शिक्षण पद्धती जी काही चालू आहे ती फक्त एक मेलेली म्हातारी, तिला लाली पावडर करतोय, गंध लावतोय, चार लोक तिरडीवर घेतोय, दररोज आम्ही स्मशानात जातोय, परत आणतोय, परत दुसरी दुसरी म्हातारी. आत्मा पुढे तो आत्मा नसल्यामुळे ना त्या मुलांचं शिक्षकांशी, शिक्षकांचं मुलांशी नातं जमलं नाही. शिक्षक मागच्या दाराने येत आहे लपत लपत, मुलं गेटवरती बसलेले असताय, सगळे टायअप झाले, शाळेमध्ये कोणी जात नाहीये, कॉलेज ओस पडले, शाळा ज्युनियर कॉलेज आणि शाळांमध्ये ते मुलंच नाही, फक्त त्यांचे पगार जात आहेत, गव्हर्नमेंटचं नुकसान होतंय. हे सगळे मुलं बाहेर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काहीतरी शिकताय. मग आता काय शिकताय देव झालं, सामाजिकीकरण गेलं, त्यांचा राग, त्यांचं एकमेकांना भेटणं गेलं, सोशल लाईफ मुलांचं डिस्टर्ब झालंय, खेळायचे तास नाही राहिले, त्यामुळं त्यांना शाळा कॉलेज प्रॉपर न भेटल्यामुळे त्यामुळे परत क्लास संस्कृतीचा उदय झाला. ती त्याचीच देणगी, आपल्या शिक्षण पद्धतीची देणगी आहे. मागच्या 25 वर्षात आपल्याला क्लास नव्हते, ती एक पॅरलल सिस्टम झाली. या दोन पॅरलल सिस्टममध्ये मुलगा 7 ते 7 बाहेर आहे, तो एक प्रकारे प्रेशर कुकर झालाय. तो आज चाकू घेऊन फिरतोय, MD घेतोय, ड्रग घेतोय, शाळेच्या बाहेर सर्रास मिळतोय, तो काही करू शकतो. इतकी भयंकर परिस्थिती आज मुलांकडे म्हणजे शासनाचा असो, आईवडिलांचा असो किंवा शिक्षण क्षेत्रातल्या लोकांचा असो, पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आणि आपणच म्हणतो की मुलं अशी का वागतात, पण त्याच्यासाठी लागणारी सपोर्टिंग सिस्टीमच खराब झाली ना, तर मुलं कशी वागणार? आणि त्याच्यासाठी सगळे पालक ताणतणाव होते. आजचे सगळे पालक, एक असो दोन मुलं असो, त्यांना आपल्या मुलाचं काय होईल भवितव्य हे सांगणंच अवघड होऊन बसले.
याच्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे
आपली सुरुवातीची गुरुकुल पद्धती, त्याच्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. जी तुम्ही पाणी घालून बसा, आम्हाला हायफाय बिल्डिंग नको, आम्ही चटईवर बसू, पण आम्ही आयुष्य बोलू, आम्ही सुखदुःखावर बोलू, आम्ही जीवनावर बोलू. शिकलंच पाहिजे म्हणजेच माणसं मोठे होतात, अजिबात नाही. न शिकताही खूप मोठं होता येतं. हे जोपर्यंत जात नाही ना आमच्यापर्यंत, मुलांपर्यंत, त्यांचे मानसिक शारीरिक क्षमता विकसित केली पाहिजे, बौद्धिक क्षमता, त्यांचं माणूस म्हणजे थोडक्यात भावनिक विकास केला पाहिजे. ह्या गोष्टींकडे कोणीच लक्ष देत नाही. फक्त मार्क आणि रिझल्ट आणि त्या सगळ्या बरबटलेल्या याच्यामध्ये पॉलिश फोटो आणि आपल्याला वाटतं तेच शिक्षण आहे. दररोज घरामध्ये प्रत्येकाच्या घरात आजच्या शिक्षण पद्धतीमुळे प्रॉब्लेम.
नक्कीच सर, तुम्ही सांगितलेल्या ज्या काही सूचना आहेत ते आमचे प्रेक्षक सूचनांकडे काळजीपूर्वक लक्ष देतील आणि त्या अनुकरण करतील अशी आशा ठेवतो. आपण इथे येऊन आपलं अनमोल असं मार्गदर्शन आम्हाला दिलं. ShriBhaktidhara समर्पण स्वाधारच्या वतीने जे गुरुकुल शिक्षण प्रणाली प्रचार व प्रसार अभियान सुरू केलं आहे त्यामध्ये आणखी एक मानाचा तुरा लागलेला आहे. तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.